विरोधी पक्षाच्या खासदारांनी संसदेमध्ये उपराष्ट्रपतींची नक्कल केली आणि त्याचा व्हिडिओ भारताचा पप्पू राहुल गांधींनी बनवला. भारताच्या संसदेला ऐतिहासिक परंपरा आहे. याच संसदेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची राज्यघटना साकारली होती. मग त्याच संसदेमध्ये जेव्हा संवैधानिक पदावरती बसलेल्या व्यक्तीची थट्टा केली जाते, मिमिक्री केली जाते, हा भारताच्या लोकशाहीचा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे. जर ह्यांना विरोधच करायचा होता, जर त्यांना मिमिक्रीच करायची होती, तर त्या विरोधी पक्षाच्या खासदारांनी स्वतःच्या पक्षाच्या ऑफिसमध्ये का बरं नाही मिमिक्री केली? त्यामुळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी मागावी, भारताची माफी मागावी आणि जोपर्यंत ते माफी मागणार नाहीत तोपर्यंत त्या मिमिक्री करणाऱ्या कॉमेडी आर्टिस्ट खासदाराला आम्ही महाराष्ट्रामध्ये पाय ठेवू देणार नाही.